गजकर्ण, खाज, खरूज, नायटा कसलं बी फंगल इन्फेक्शन एका रातीत बरं होणार. होय, आज असा घरगुती उपाय घेऊन आलो या. ह्या घरगुती उपायाचा कसला बी साईड इफेक्ट अजिबात होत नाही. आता उपाय करायचा तरी कसा? ह्याच्यासाठी पहिला पदार्थ काय दिसतं या? हा, ही हाय कोरफड, म्हणजेच ॲलोव्हेरा. ह्या कोरफडीत व्हिटॅमिन ई असतं या. त्वचेचे सगळे आजार, सगळे स्किन डिसिजेस ह्यांनी बरे होतेत बरं का. अशी कोरफड घ्यायची आणि ह्या कोरफडीचा गर काढायचा. मिक्सर असन मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, मिक्सर नसन चमचा घ्यायचा, चाकू घ्यायचा आणि असं छलून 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 ह्याचा गर बारीक करायचा. केला. आता मी व्हिडिओ फास्ट फास्ट दाखवतोय बरं का, तुम्हाला थोडा वेळ लागत असतो या. ह्याच्यानंतर पदार्थ नंबर दोन काय हाय? पॅराशूट म्हणजे खोबरेल तेल, कोकोनट ऑइल, कोणत्या कंपनीचं घ्या. ही खोबरेल तेल एक चमचाभर घ्यायचं. हा, त्याच्यानंतर कोरफडीचा गर किती घेतला होता हो? हा, एक दोन चमचे घ्यायचा बरं का. त्याच्यात एखादा चमचा खोबऱ्याचं तेल टाकायचं. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे कापूर. कापराचे दोन प्रकार असतात ती. जर तुम्हाला भीमसेनी कापूर भेटला की ज्यात सगळे आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असतात तर एक नंबर, थोडा महाग असतो या. नसन तर आपला साधा देवघरात वापरितो तो देवघरातला कापूर घ्या. हा, एक दोन तीन वड्या घ्यायचा, चांगला कुस्करायचा, बारीक करायचा आणि ह्याच्यात टाकून द्यायचा. आता ह्याला चांगलं एकजीव करा, चांगलं हलवायला एकजीव करा. सगळे गुणधर्म, कापराचे गुणधर्म, खोबरेल तेलाचे गुणधर्म आणि कोरफडीचे औषधी गुणधर्म एकत्र व्हायला पाहिजेत. झालं. आता हे जिथं जिथं तुम्हाला खाज येते या, खरूज झाली या, नायटा आला या, फंगल इन्फेक्शन झालं या, गजकर्ण हाया, त्या त्वचेवर हे असं गोलाकार लावायचं, हळूहळू हळूहळू असं लावायचं. हा, लावणार कधी? रातच्याला झोपताना जर लावलं तर एक नंबर. रातच्याला झोपताना लावायचं, रातभर तसंच ठेवायचं, सकाळच्याला आंघोळ करून ओके. हा, जर रातच्याला करणं जमत नसन तर दिवसा जर लावलं तर दोन तीन तास ठेवायचं, कोमट पाण्याने धुवून टाकायचं. आता महत्वाची गोष्ट, पहिल्याच रातीत तुम्हाला जी खाज येत होती ती खाज एकदम बंद बरं का. आता इथं थांबायचं नाही. ह्यो उपाय सलग एक आठवडाभर, एक सात आठ दिवस सलग करायचा. जर प्रमाण जास्तच असन, गजकर्ण लई वाढलं या, खाज खरूज लई मोठी हाया, नायटा लई मोठा हाया, तर पंधरा दिवस कंटिन्यू हे करायचं. ह्याचा स्किनवर कसला बी साईड इफेक्ट अजिबात होत नाही. पंधरा दिवसानंतर परत वर्षभर कसलाही खाज खाज खरूज नायटा बिटा फंगल इन्फेक्शन काहीच होणार नाही, गॅरंटी आहे. करून तर बघा की राव. तवर राम राम.